भारताच्या स्त्री शिक्षणाची ज्ञानज्योती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांचा आदर मनाशी ठेवून घरकाम करत वयाच्या 53व्या वर्षी सावित्री भरत जगताप यांनी नाईट स्कूल करत 68% शिक्षणाचे धडे कशा जिद्दीने घेतले हे जाणूया थेट त्यांच्याकडूनच.
माझे नाव सावित्री भरत जगताप. मी 53 वर्षाची आहे. मी आता दहावीची परीक्षा दिली, त्यामध्ये मला 68% मिळाले. मी दहावीपर्यंत शिक्षण केले. नंतर माझं लग्न ठरलं. दहावी म्हणजे दहावीला असताना माझं लग्न ठरलं, त्यामुळे मला पुढचं शिक्षण करायला भेटलं नाही. तर आमच्या सासरच्या लोकांची, माझ्या सासू सासऱ्यांची वगैरे खूप इच्छा होती मी दहावी पास करावे म्हणून, पण मी नाही, आर्थिक परिस्थिती ठीक नसल्यामुळे मी दहावी पूर्ण करू शकले नाही. मोठा मोठा परिवार होता, त्यामुळे घरातली कामं वगैरे करून मला दहावी करायला भेटलं नाही. म्हणून मी आता 30 वर्षांनी दहावी दिली, तेव्हा मला 68% भेटले. माझ्या घरच्यांचा सपोर्ट भरपूर मिळाला मला. परत शाळेतल्या सरांचा वगैरे खूप सपोर्ट मिळाला. आणि मासूम संस्था होती आमची, त्यांनी पण खूप सपोर्ट केला त्यांच्यासाठी. नाईट हायस्कूलमध्ये जायची, तिने मला सांगितलं तिथे नाईट हायस्कूल आहे, तिथं जाऊन दहावीचे ते परीक्षा दे. तर मी पण विचार केला, मग सगळ्यांची इच्छाच आहे तर दहावी पूर्ण करावी म्हणून सगळे बोलायचे दहावी पूर्ण करा, दहावी पूर्ण करा. मग मी तिथे नाईट हायस्कूल जॉईन केलं. सकाळी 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 कामं वगैरे करायची, घरातली कामं वगैरे आवरून मग संध्याकाळी 7, 7:15ला आम्ही कॉलेज स्कूलमध्ये जायचे. स्कूलमध्ये जाऊन मग तिथे 9:30-10 वाजेपर्यंत स्कूल असायचं, तो अभ्यास करायचा. मग घरी येऊन मग जेवण वगैरे केलं. नंतर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा अभ्यास करायची, घरातलं कामं वगैरे सगळं सांभाळून मी हे केलं. मला वाटतं सावित्रीबाई फुले यांनी जसं सांगितलं शिक्षणाचा पाया पुढं कसा पुढे न्यायचा, शिक्षणाला वयाचे बंधन नसते, ते आठवून मी माझं शिक्षण पूर्ण केलं. ती जिद्द मी माझ्या उरी बाळगली आणि माझं दहावीचं शिक्षण पूर्ण केलं.
माझी बायको सावित्री भरत जगताप ही दहावी पास 68% पास झाली. मला तिचा गर्व वाटतो. तिने असंच पुढे शिकून पदवीधर व्हावी अशी माझ्या आईवडिलांची इच्छा तिने पूर्ण केली. माझ्या आईवडिलांची खूप इच्छा होती की तिने शिकावं, मोठी व्हावं, पण परिस्थितीनुसार तिला शिकता आलं नाही. 31 वर्षांनी ती परत नाईट शाळेत जाऊन तिने ती दहावी 68% पास झाली. हिचा मला गर्व वाटतो तिच्यावर आणि तिने असंच पुढे शिकावं आणि पदवीधर व्हावं.
अशा प्रकारे सासू सासऱ्यांची अतूट इच्छा आणि प्रबळ जिद्द मनाशी बाळगून वयाच्या 53व्या वर्षी Savitri Jagtap यांनी दहावी 68% पास केली. News 18 local, Priyanka Jagtap, Mumbai.